काळूबाई तोड लाग ना, हटवा देवानी का मुद्दाम करायला लागली की तसं? माणसं यायला लागली, जायचंय पटकन, चल ना.
मग तुम्ही कसं करता तो आम्हाला?
काय काय केलं? नाही तर पुन्हा तुळजापूरला तुला नेणारच नाही.
नका नेऊ जा.
हां बस मग तसं. नको शेंगा तुला लाव.
अगं म्हणते तर तोड ना, बघ मी तोड लागायला पटपटा.
नाही ना, हिला आता
माय काय सांगू, एखादं पोतं भरलं की तुझ्या शेंगाने तोडू तोडू.
हिला काळूबाईला फिरायच न्यायचं नाही.
हा फिराय नाही नेलं पाहिजे हिला.
हां तोड मग पटापट.
हिला काय फक्त खायला पाहिजे.
आणि तुला तिथं फोन डावचेला नुसतं खायला पाहिजे काय? काय त्याला पाहिजे तिथं फोन गेम खेळू खेळू पागल व्हायला लागलेच की बस की ग.
हो तेवढं पाहिजे मला. तुला शानी अशी माहित आहे. हो हाय मी पागल.
हा आजचीला हाय तर अर्धन ना
नाही तिला तुळजापूरला न्यायचंच आहे. ती नकोय काकरी, ती आपली नाही बाबा, ती नानाची ही आपली.
हो आपली नाही वय, मला वाटलं दुसऱ्याची आहे.
दुसऱ्याच्या बघत्या फोनच्या राड्यावर दुसऱ्याच्या अं, पा काकरी घ्यायला येतील भांडणं घरी.
म- मी म्हणलं नाही पागल झालोय मी, तुला शानी आहेस ना.
पागल झाला. हा तू साई शाना, मी नाही या.
तोड पटपटा. ती आंटी बघ कशा करते ती अंकली, ह्यांना पहिलं काम केलेले आहेत, मग आता कसे करते तरणपणा म्हातारपणाला सुद्धा काम करते. तू तरणपणाला शिकायचं आणि म्हातारपणाला करायचं.
हे काय म्हातारे झालेत तरणे ताटे आहेत की म्हातारे झालेत वही.
आता काय त्यांचं बी झालं वय, आता लग्न झालं की माणसाचं वय झालं ग.
घे पाय बाबा.
तोडीचा पटपटा ग. तुला टाइमपास करायची लय सवय,
तुला काय सवय टाइमपास करायची, मला नाही या.
पहिल्यापासून तुला सवय लागली टाइमपास करायची.
नाही लागली थोडं नाही.
थोडा पटपट.
तिला सवय लागली टाइमपास करायची, मग तू बी घे ना लावून सवय.
हा काय मग मी बी लावायला ना, मी काय करले मग?
बरोबर मला तर हांगर
म्हणजे तुम्ही तिच्याकडून धरली का सात होय?
इकडच्या लाईनीला उक बाहेर इकडे द्यायचं.
तिकडले तोडा ना बाबा, हिथंच काय यायला लागला सतरा जण
मध्ये शिरले इथं.
बघा की सतरा जण सांगा आता तिकडे तिकडे पांगाचा म्हणल्यापासून बी
एका जागेवर येताव.
तुला पागा लागलास की लय बाल बोलायला लागलास का मग पासून
टकुरा हलवायची गडबडीत आणून.
अ, लय बोलायले.
दादा चुर चुर लगे तर तू तोड की आधी खायला लागलास नुसतं चांगला माकडा वणी नुसत्या.
तोड गपचिप.
तोडा तोडा, बस करा, बस झालं पोटा पाणी.
आणि तू हा तोड. बघा की खायचं जास्त ना काम कमी आल्याने.
तू जर कसं आहे खायचं कमी नाही चल चल, चल.
हा काय चुकलं मग? नीट आधी बोलायचा विचार करून बरं का.